Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे. खरं आणि जूनमध्ये अ, शाळा सुरू होणार आहेत. कुठे ॲडमिशन घ्यावं, काय करावं हा विचार आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतो. तर आपल्या इथं अ, पूर्ण भारतभर अ, जी शाळा आहे Mount Litera Zee School, ती शाळा धाराशिवमध्ये अ, आहे आणि त्या शाळेसंदर्भात त्या शाळेची वैशिष्ट्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अ, सर, सुरुवातीला तुमचा परिचय करून द्या, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी डॉक्टर बालाजी मारुतीराव कमठाणे. माझा शैक्षणिक क्षेत्रातला पस्तीस वर्षाचा गाढा अनुभव आहे. मी औषध निर्माणशास्त्र तंत्रनिकेतन धाराशिव येथे पस्तीस वर्ष प्राचार्य म्हणून कार्यरत होतो.
बर.
हा शैक्षणिक वारसा जतन करून आपलं स्वतःचं एक आगळं वेगळं युनिट असावं म्हणून ही संकल्पना उराशी बाळगून मी हे Mount Litera Zee स्कूलची संकल्पना धाराशिवकरांपर्यंत घेऊन आलो आहे.
हं, हं, हं. हं.
इसवी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गेल्या वर्षी हे स्कूल गावाबाहेर V J polytechnic, V J Shinde polytechnic आहे, त्याच्या मागच्या साईडला Mount Litera Zee स्कूलची स्वतंत्र इमारत आहे आणि सुसज्ज इमारत आहे.
हो,
या इमारतीत आपण कार्यरत केलेलं आहे.
नक्कीच. अ, सर, Mount Litera अ, जो ब्रँड आहे याच हा इतरांपेक्षा कसा वेगळा आहे या संदर्भात आपण काय सांगाल?
Mount Litera Zee School ही जी संकल्पना आहे ती चंद्रांची क कल्पना आहे.
बर.
जे चंद्रांनी झी ग्रुपची स्थापना केलेली आहे. झी ग्रुपचाच हा भाग आहे.
हं.
झी लर्न लिमिटेड म्हणून एक पब्लिक लिस्ट लिस्टेड कंपनी आहे. B S C N S सीवर त्याचे शेअर्स ट्रेड होतात.
हं, हं.
त्या कंपनीच्या ह्या माउंट लिटेराच्या माध्यमातून भारतवर्षामध्ये एकशे अठ्ठावीस शाळा आहेत आणि आजूबाजूच्या परिसरात लातूरला Mount Litera Zee School आहे, उदगीरला Mount Litera Zee School आहे आणि आजूबाजूच्या परिसरात पुन्हा जवळचं डिस्ट्रिक्ट म्हणजे हिंगोलीमध्ये Mount Litera Zee School आहे.
हं, हं, हं. हो. हो,
तोच ब्रँड घेऊन आणि आगळा वेगळा ब्रँड घेऊन मी धाराशिवकडं धाराशिवकरांच्या सेवेत आलो आहे आणि इथल्या युनिटचं नाव आहे Mount Litera Zee School Dharashiv.
बरोबर आहे. अ, धाराशिवमध्ये Mount Litera Zee School घेऊन यावं असं आपल्याला का वाटलं?
सद्य परिस्थितीत आपण पाहतोय की धाराशिवमध्ये शैक्षणिक बाबतीत सगळं सगळ्या काही बाबतीत अग्रेसर गोष्टी आहेत. बऱ्याचशा सी बी एस सी पॅटर्न्सच्या स्कूल धाराशिवमध्ये सुद्धा कार्यरत आहेत.
हं, हं.
जसं की एक पोद्दारची स्कूल आहे इथं, विद्यामाताची स्कूल आहे, नंतर अभिनव स्कूल आहे, नंतर ग्रीनलँड स्कूल आहे, या school C B S C पॅटर्नप्रमाणे चालतात.
बरोबर.
तशीच माझी संकल्पना की C B S C pattern असावा आणि सी बी एस सी पॅटर्नला आजकाल भारतामध्ये फार मोठं प्रचंड आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तो कन्सेप्ट घेऊन मी धाराशिवकरांच्या सेवेत आलो आहे.
बरोबर.
आणि माझा C B S C pattern जो आहे तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित आहे.
हं, हं.
दररोज पॅरेंट्सना की उद्या काय सिलेबस घेतला जाणार आहे त्याची क कल्पना दिली जाते आणि त्याच्याबद्दलचं सर्व डिटेल इन्फॉर्मेशन व्हॉट्सॲपवर त्या पालकांना येतं.
बरं.
नंतर ह्यांच्या पिरियड बेसिसवर बऱ्याचशा म्हणजे एक पिरियॉडिकल साधारणपणे महिन्याला, पंधरा दिवसाला, तीन महिन्याला ह्यांच्या टेस्ट असतात. ह्या सर्व बाबतीतले जे पेपर्स आहेत ते वरनं झी ग्रुप आम्हाला पाठवतो, माउंट लिटेराचं ऑर्गनायझेशन आम्हाला पाठवतं.
हं. बरं.
नंतर इथला जो स्टाफ आहे त्यांना एक्सक्लुझिव्ह ट्रेनिंग दिलं जातं आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातनं जे काय आधुनिक आहे, जे काय अत्यंत चांगलं आहे, आगळं वेगळं आहे, ते आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा झीच्या माध्यमातून हा प्रयोग करतो आहोत.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि माउंट लिटेरा झी स्कूल हा अत्यंत सक्सेसफुल ब्रँड आहे.
बरोबर.
इथले जे विद्यार्थी आहेत माउंट लिटेरा झी स्कूलच्या वेगवेगळ्या शाळांमधले विद्यार्थी अत्यंत चांगल्या रेप्युटेड इन्स्टिट्यूटला ॲडमिशन मिळवू शकतात.
हो. हो. हं, हं, हं.
त्यांचं I I T असेल, नंतर एम्स असेल किंवा जे ट्रिपल ईमध्ये त्यांचा सक्सेस असेल किंवा बाकीच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमधला सक्सेस असेल, तो प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे.
बरं. हं, हं, हं. हं.
कारण जे काय आधुनिक आहे, जे काय आवश्यक आहे शासनाच्या नॉर्म्सप्रमाणे सर्व गोष्टीचा या सिलॅबसमध्ये प्रवेश समावेश करून हे लोक सिलॅबस क्रिएट करतात आणि त्याच्याप्रमाणे स्टाफला ट्रेनिंग देऊन सर्व गोष्टी ह्या पाल्याच्या गळी उतरवल्या जातात आणि त्यांना अत्यंत प्रगत ज्ञान मिळतं.
हं. हं. बरं.
हा या माउंट लिटेरा झी स्कूलचा आगळावेगळा कन्सेप्ट आहे.
बरोबर आहे.
हां,
अ, खरं तर असं अ, सुंदर अशी भव्य इमारत आहे. अ, त्याचबरोबर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी देखील आपल्या अ, शाळेमध्ये राबवल्या जातात. अ, विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी संपर्क कसा साधावा अ, आणि आपली जी शाळा आहे ते कितवी ते कितवीपर्यंत आहे याबद्दल माहिती सांगा सर.
आपल्या शाळेमध्ये फ्रॉम प्रीस्कूल म्हणजे नर्सरी ते सिक्स स्टँडर्डपर्यंत आपण शाळा घेतलेली आहे.
हं. बरं.
आपल्याला C B F C B S C affiliation पूर्वी ज्या शासनाच्या दोन स्टेजेस असतात, एक आपल्याला शासनाकडनं रिकमेंडेशन लागतं, ते ऑलरेडी आम्हाला रिकमेंडेशन इरादापत्राच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि यू डायसचा नंबर घेणे ह्या सगळ्या गोष्टी प्रोसेसमध्ये आहेत, त्याही होऊन जातील आणि सिक्स स्टँडर्डपर्यंत आपण हे स्कूल चालवतो आहोत.
हं, हं, हं. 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 बरं.
आपल्याकडे कॉम्प्युटर लॅब आधुनिक आहे, सी सी टी व्ही कॅमेरे या कॅम्पसमध्ये आहेत, ॲक्टिव्हिटी रूम आहे आणि आपल्याकडे स्पेशली प्रत्येक रूम स्मार्ट रूम आहे.
हं.
स्मार्ट रूममध्ये आपण जे बोर्ड्स घेतलेले आहेत ते इम्पोर्टेड बोर्ड आहेत, त्याच्यामध्ये गुगलचा समावेश आहे आणि सर्व ते काही आधुनिक पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवलं जातं.
बरं. हं, हं. नक्कीच. अ, विद्यार्थ्यांना जर आता ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते ॲडमिशन प्रोसेस कशी आहे आणि अ, आपल्या शाळेमध्ये संपर्क कोणाकडे साधावा, काय कॉन्टॅक्ट नंबर जर असेल तर आपण तो अ, पालकांना सांगावा.
सध्या परिस्थितीत मी या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि स्वतः मी ग्रासरूट लेवलपर्यंत जाऊन ॲडमिशनसाठी प्रयत्न करतो आहे.
हो.
ज्याही कोणत्या पालकांना प्रवेशासंदर्भात संपर्क साधायचा असेल त्यांनी माझा भ्रमणध्वनी क्रमांक नोंद करून घ्यावा.
हं. हां.
चौऱ्याण्णव दोनशे वीस सत्तर चारशे अठ्ठेचाळीस हा माझा भ्रमणध्वनी क्रमांक आहे. यामध्ये पालक आम्हाला संपर्क साधू शकतात. आणि फॅसिलिटीज पॉईंट ऑफ व्ह्यू माझ्याकडे इंडोअर स्पो स्पोर्ट्स फॅसिलिटी आहे, आउटडोअर स्पोर्ट्स फॅसिलिटी आहे, नंतर ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था आपल्याकडे आहे.
हं, हं.
कॅम्पस हा जो आहे तो away from bustle of city आहे आणि नेत्रदीपक कॅम्पस आहे.
हं, हं, हं. हो.
कॅम्पसमध्ये ज्या काय आवश्यक आहेत त्या सर्व सुविधा आपण प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
बरोबर.
आणि माझा स्टाफसुद्धा झी लर्न लिमिटेडच्या माध्यमातनं, माउंट लिटेराच्या मॅनेजमेंटच्या माध्यमातनं तो सिलेक्ट केला जातो आणि आम्ही शक्यतो सिक्स्टी फॉर्टी पर्सेंटचा रेशो ठेवलेला आहे.
बरं.
सिक्स्टी पर्सेंट स्थानिक staff, forty percent outside staff असा आमचा रेशो ठेवलेला आहे.
बरं.
आणि मॅनेजमेंट किंवा इथलं सर्व वर्किंग एक्सक्लुझिव्हली मी पाहतो.
नक्कीच.
हां,
अ, सर, खरं तर धाराशिवकरांसाठी अतिशय अ, आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. अ, गेले पस्तीस चाळीस वर्ष झालं तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करत आहात, तर तुमच्या अनुभवाचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल. अ, तर तुमचं नियंत्रण कशा पद्धतीने असणार आहे?
माझं इथं ट्वेंटी फोर बाय सेवन असं नियंत्रण असेल. प्रत्येक गोष्टीवर अत्यंत बारकाईने लक्ष मी स्वतः देतो आणि माझा जो पस्तीस वर्षाचा अनुभव आहे तो संपूर्णपणे मी पणाशी लावलेला आहे.
हं, हं. हो.
मला शैक्षणिक क्षेत्रातला अनुभव म्हणजे मी डी फार्मसीला प्राचार्य जरी असलो तरी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचा मी बरेच वर्ष प्रशासकीय अधिकारी होतो.
हो. बरं.
माझ्याच कारकिर्दीमध्ये आपण के टी पाटील फार्मसी कॉलेजची निर्मिती मी केलेली होती.
हं, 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 हं.
माझी एखादी नवीन संस्था फ्लाईंग किड इंटरनॅशनल स्कूलची स्थापना माझ्याच पिरियडमध्ये झालेली होती.
बरं.
मी त्या स्कूलचा संस्थापक सेक्रेटरी होतो आणि या सर्व बाबतीतला मला अनुभव आहे.
बरं.
जे काही सगळ्यात चांगलं आहे ते मला माझ्या पाल्यांना द्यायचं आहे.
नक्कीच.
हां,
आणि आता सध्या अ, या वेळेला आपल्या अ, Mount Litera Zee school जे आहे अ, याच्यासाठी विद्यार्थी आणि पालकांचा कशा पद्धतीनं तुम्हाला रिस्पॉन्स भेटतोय?
सध्या परिस्थितीत गेल्या वर्षी मला ही बिल्डिंग ताब्यात येण्यासाठी जरा थोडासा वेळ लागला.
बरं.
नंतर माझा जो एम ओ यू होता
हं, हं, हं.
मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग ते साईन करण्यासाठी थोडा मला कालावधी लागला. गेल्या वर्षी मी शाळा सुरू करण्यासाठी मला चार जुलै पर्यंतचा कालावधी लोटला होता.
बरं.
गेल्या वर्षी माझ्याकडे सर्व गोष्टी ॲवेलेबल झालेल्या नव्हत्या, पण आता यावर्षी मी सर्वतोपरी शंभर टक्के सक्षम पद्धतीनं हे सर्व कार्यरत करतो आहे.
हं, हं.
यावर्षी ॲडमिशनचा रिस्पॉन्स अत्यंत उत्तम आहे.
बरं. अ, सर, खरं तर तुम्ही अतिशय छान अशी माहिती दिलेली आहे आपल्या शाळेबद्दल आणि जाता जाता तुम्ही अ, पालकांना आणि पाल्यांनाही अ, काय आवाहन कराल?
Mount Litera Zee School हा एक प्रीमियम ब्रँड मी धाराशिवकरांसाठी घेऊन आलेलो आहे.
हं. बरोबर.
माझी पालकांना सहृदय कळकळीची विनंती आहे की त्यांनी कॅम्पसला व्हिजिट करावी, कॅम्पस पाहावं. पालक जरी आपण असाल तरी शैक्षणिक पालक या दृष्टिकोनातनं मी शंभर टक्के आपल्या पाल्याची जबाबदारी घेण्यासाठी सक्षम आहे. माझा तेवढा अनुभव आहे. आपला पाल्य इथं अष्टपैलू दृष्टिकोनातनं घडवला जाईल.
बरोबर.
एखाद्याला जर समजा स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये इंटरेस्ट असेल त्याला त्याच्यामध्ये एक्सप्लोअर करण्यात येईल. एखादा अकॅडमिक असेल त्याला त्या बाबतीत असेल, नंतर एखाद्याला स्टेज डेअरिंग असेल, एखाद्याची ओरेटरी चांगली असेल, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण इथं दिलं जाईल, जेणेकरून की जे हिडन टॅलेंट आहे प्रत्येक पाल्यातला त्याला एक्सप्लोअर केलं जाईल.
हं. हं. हं, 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 हं. बरोबर.
ह्याची शंभर टक्के मी हमी देतो. आणि पालकांनी इथं येऊन कॅम्पसला व्हिजिट करावं आणि माझे प्रत्येक वर्गामध्ये चाळीस अशाप्रमाणे लिमिटेड प्रवेश माझ्याकडे उपलब्ध आहेत, त्याचा फायदा पालकांनी घ्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे.
बरं. नक्कीच. अ, सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर आणखी एकदा प्रेक्षकांसाठी सांगावा. आपल्या स्क्रीनवर तर स्क्रीनवर तर कॉन्टॅक्ट नंबर आहेच. अ, आपण सरांना पण एकदा कॉन्टॅक्ट नंबर विचारूयात.
Nine four two two zero seven zero four four eight हा माझा मोबाईल नंबर आहे. मी अगोदरही सांगितलेला आहे. आणखी एकदा पाल पा पालकांनी या मोबाईल नंबरवर मला केव्हाही संपर्क साधला तर इथं सर्व काही गोष्टी ॲव्हेलेबल आहेत आणि ॲडमिशनच्या दृष्टिकोनातून आम्ही शंभर टक्के सहकार्य करणार आहोत.
बरोबर. बरं.
ज्यावेळेस ॲडमिशन आमच्या कॅम्पसमध्ये दिलं जाईल त्यावेळेस एक किट प्रोव्हाइड करण्यात येईल विद्यार्थ्यांना.
बरं.
जी किट जी आहे ती यावर्षीच्या नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे न न्यू एज्युकेशन पॉलिसी जी दोन हजार म वीसमध्ये इम्प्लिमेंट केलेली आहे केंद्र सरकारने, त्याच्या दृष्टिकोनातनं त्याच्यावर अवलंबून हा सिलेबस स्केच केलेला आहे, डिझाईन केलेला आहे आणि त्याप्रमाणेच इथं त्याचं इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन होईल आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी पॉलिसीप्रमाणे plus C B S C पॅटर्नच्याप्रमाणे plus artificial age इंटेलिजन्सचा अवलंब करून इथं शिक्षण दिलं जाईल.
हं, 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 हं. बरं. हं, हं, हं. बरं. नक्कीच सर, तुम्ही अतिशय छान असा संवाद साधलेला आहे. अ, विद्यार्थ्यांनी पालकांना माहिती दिलेली आहे. अ, आपल्या शाळेसाठी, अ, आपल्या नवीन शैक्षणिक वर्षासाठी आमच्याकडनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि अ, तुम्ही आम्हाला वेळ दिला, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण इथंच थांबूयात.
धन्यवाद विशालजी.
Vishwa Vishal न्यूजवरती आपण अशाच वेगवेगळ्या मुलाखती, बातम्या पाहत राहणार आहोत. अ, आपणही एकदा Mount Litera अ, झी स्कूलला नक्की भेट द्या, येऊन हा परिसर पहा आणि आणखी काही माहिती असेल तर स्क्रीनवर जो अ, नंबर दिसतोय त्या नंबरवरती पण आपण कॉन्टॅक्ट साधू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अ, विश्वविशाल न्यूजला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्वविशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा. आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.